श्री संत गाडगे महाराज समाजसेवा संस्थेच्या सरचिटणीसपदी उत्तमराव राऊत तांबवेकर यांची एकमताने निवड. संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. सातारा येथील श्री संत गाडगे महाराज समाजसेवा संस्थेच्या सरचिटणीसपदी कराड तालुक्यातील तांबवे गावचे सुपुत्र उत्तमराव राऊत यांची एकमताने निवड करण्यात आली. कैलासवासी राजाराम रसाळ सरांनी ज्याप्रमाणे संस्था मोठी करण्यासाठी योगदान दिले, तसेच योगदान माझेही राहील, असे उत्तम राऊत यांनी सांगितले. यावेळी संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. कराड येथील प्रकाश जाधव मेहरबान, यशवंतराव मोहिते सहकारी साखर कारखान्याचे संचालक बबनराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कराड समन्वय समितीचे कार्यकर्ते गणेश जाधव, महेश सुळे, अण्णा वाघ, केदार रसाळ, अजिंक्य राऊत, चंद्रकांत गायकवाड, सुनील परीट, पोलीस पाटील प्रवीण राक्षे, अंकुश गायकवाड व अध्यक्ष शामराव सोनटक्के, दिलीप काटकर, वसंत गहिने, चंद्रकांत शेडगे, गणेश रोकडे, संस्थेतील सर्व सभासद यांच्या उपस्थितीत ही निवड जाहीर करण्यात आली. या निवडीबद्दल मान्यवरांच्या हस्ते उत्तम राऊत यांचा सन्मान करण्यात आला. या निवडीबद्दल त्यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.